Audio Jungle. Audio Jungle.
जग्गू डॉन प्रकरणात जिल्हा पोलीस अधीक्षकांची पत्रकार परिषद. आतापर्यंत नऊ आरोपी गजाआड, साडेचार कोटींची प्रॉपर्टी केली जप्त. सुनील कडासने. malkapur तालुका व परिसरातील शेतकऱ्यांकडून जादा दराचे आमिष देऊन त्यांचा कापूस खरेदी करून अनेक शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या जगन रामचंद्र नारखेडे उर्फ जग्गू डॉनच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या असून या प्रकरणाच्या तपासासाठी गठीत केलेल्या एस आय टीने आतापर्यंत राजेश पांडुरंग पाटील, शरद विष्णू बोरले, पृथ्वीराज रघुनाथ तायडे, भगवान बाबन घुले, वैभव निनाजी घुले, विनायक नामदेव गारमोडे, गोपाल रवींद्र घुले व नारायण यादव वराडे नामक त्याच्या आठ साथीदारांना गजाआड केले आहे व त्यांच्याकडून जवळपास साडेचार कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान या प्रकरणी पीडित शेतकऱ्यांना त्यांचा पैसा वापस करण्यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करणार असल्याची ग्वाही जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कडासने यांनी आज तीन फेब्रुवारीला malkapur येथे पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणात आतापर्यंत केलेल्या तपासाची व कारवाईची माहिती दिली.
तिला वीस लाख अठ्ठावन्न हजाराचा फिर्याद होती. आता सध्यापर्यंत आम्ही आतापर्यंत एक्क्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार रुपये जप्त केलेले आहे जग्गू डॉन आणि इतर सोर्सकडून. एक अ, खंडेलवाल म्हणून आहेत, त्यांची जिनिंग आहे बोदवडला, त्यांना बोलवलं होतं आम्ही, त्यांचा विचारपूस सुरू आहे. त्यांच्याकडे दोन कोटी पंचवीस लाखाचं त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, ती बँक ट्रान्झॅक्शननी केलेली आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही ते पैसे परत करा. जग्गू डॉनचा जो अकाउंट आहे त्याचं डेबिट बंद आहे, त्याचं क्रेडिट चालू आहे, म्हणजे त्याच्यात येणारे पैसे येतील, म्हणजे ज्यांना कोणाला आम्ही संधी देणार आहे ते लोक डायरेक्टली त्या अकाउंटला पैसे टाकतील आणि तो अकाउंट आपण सीज तसा केलेला आहे की त्या अकाउंटचे पैसे हे शेतकऱ्यांना देण्यामध्ये आपल्याला कामात येतील. तर ते त्यांचे ते हायकोर्टात गेलेले आहेत. हायकोर्टातसुद्धा आम्ही त्याला अपोज करून राहिलेलो आहे की यांनी पैसे द्यावे आणि त्या संदर्भामध्ये जप्ती त्यांच्याही युनिटवर या एवढ्या अमाऊंटपुरती जप्ती का होईना हे करायचं आमचा मानस आहे. आम्ही तसं टीमला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये शेतजमीन आहे सत्तर लाखाची, त्याच्यावरती आपण, अ, कब्जा आणतो आहे. एक फ्लॅट आहे सव्वीस लाख त्रेपन्न हजाराचा आणि गाड्या आहे तेवीस लाखाचा, असं चार कोटी अठ्ठेचाळीस लाख अडतीस हजार रुपयाची प्रॉपर्टी आतापर्यंत आपण रिकवर केली आहे. म्हणजे ही रिकवर निश्चित होईल, कारण की ही आपण, अ, कायदेशीररित्या, अ, कब्जात घेण्याचा प्रयत्न करतो आणि पैसे परत घेतो. आता भगवान घुले आहे, भगवान घुलेकडे पंचावन्न लाख रुपये आहे. त्या या संदर्भात हे सुद्धा त्यांनी, अ, अ, काही जिथे कुठे प्रॉपर्टी घेतलेली आहे तर त्या भगवान गुलेंनी रामेष्टा ग्रीन एनर्जीमध्ये दहा लाख रुपये गुंतवणूक केलेली आहे. नंतर ग आळसाना नावाचं गाव आहे शेगाव येथे चार पॉईंट पंच्याहत्तर एकर शेती पंचेचाळीस लाखाची घेतलेली आहे. अशा ज्या ज्या प्रॉपर्टी ज्यांनी ज्यांनी घेतल्या आहे त्यांचा शोध घेऊन रजिस्ट्रारला विचारून तहसीलदारांकडे जाऊन कोणाच्या नावाने, त्यांच्या पत्नीच्या नावाने, भावाच्या नावाने, नातेवाईकाच्या किंवा मित्रांच्या नावाने कुठे कुठे प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टी सगळ्या आपण तिथे सीज करतो आहे.